मित्रांनो, सुर्याला बायको बघितली का नाही तुम्ही अजून? बघितलीच नाही होय तुम्ही? बर
बघायचं असतं की राव, तेवढं तर काम करायचं बसल्या बसल्या, बरोबर का?
का सांगू का, सूर्याची बायको एक दिवशी तर सूर्याला म्हणेलच की आहो, म्हणजे कसं लाडात येऊन एकदा तर म्हणाल का नाही आहो.
हा हा, तो जशी मला म्हणते तशी का नाही, कशी म्हणते तू?
मी नाही म्हणत ग बसा. आहो आजच्या एक दिवस कामाला जाऊ नका की, आ, तुम्ही गेल्यावर ना मला काहीच करमत नाही. मग सूर्य घरी राहते आणि आपण पण सगळेजण सपोर्ट कर, हं राहा राहा म्हणून सपोर्ट करायचा, म्हणजे ऊन जरा कमी पडते बघा, शिरवाळ पडते, सावलीच सावली, मग काय गारच गार. खरंय खोट आहे?
तर बघा मित्रांनो, जे असं गरम होतंय का, तू गरम व्हायचं नाही, त्याच्यामुळे मी पण म्हणतो पटकन पोरगी बघा रे, काय पण करा पण पोरगी बघा तेवढी सूर्याला.
हम्म हा, ऊन पडत नाही काय नाही, लय निवांत काम सगळे होते.
ते लय तापायला लागला, जरा गार होईल.
हम्म
बायको जरा त्याला म्हणली का बाहेरचं काय कुटानं करताव,
अहो म्हणलं की सूर्य पगळला पाहिजे नुसता पाण्यावर.
हा बाहेर कुटानं काय करताव काय नाही, बरोबर का? कुठं किती तापताव कुठं किती नाही, बरोबर मापातील.